आप्पासाहेब किशोरआप्पा पाटील आणि जिल्हा प्रमुख रावसाहेब जिभू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray साहेबांचा ढाण्या वाघ धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने मी मानवंदना देतो. आपल्या पाचोरा भडगाव या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकावर दिली आणि त्या प्रित्यर्थच आजचा बूथ प्रमुखांचा मेळाव्यालाही मला हजर राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. या बैठकीप्रसंगी उपस्थित ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलंय आणि 10 वर्षामध्ये विधानसभेच्या प्रत्येक अधिवेशन असेल, मंत्रिमंडळाची बैठक असेल, प्रत्येक वेळेस मग शिवसैनिकांचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, महिला भगिनींचा विषय असेल, पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातल्या विकास कामांच्या संदर्भातला विषय असेल, नेहमीच आवाज बुलंद करणारे माझे लहान बंधू माननीय आमदार साहेब, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील साहेब, सभापती गणेशजी पाटील, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर विशालजी पाटील, किशोरजी बारावरकर, सुनीलजी पाटील, संजयजी पाटील, पदमसिंग पाटील, योगेश्वरजी, तुम्ही अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, आणि मतदारसंघातील सर्व बूथप्रमुख, उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आप्पा खरं म्हणजे बूथप्रमुखांचा मेळावा माझ्या मालेगाव मतदारसंघात पण झालेला नाही. इथून शिकून जाऊन आता मला ताबडतोबीने मालेगावला बूथप्रमुखांचा मेळावा घ्यावा लागणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख नेहमी बोलायचे, शिवसेनेचा पाया हा बूथप्रमुख आहे. जर आज शिवसेनेचे मुख्यमंत्री हा त्या मंदिराचा कळस असेल तर त्या मंदिराचा पाया हा बूथप्रमुख आहे. आणि म्हणून मला वाटतं की थोडं मी क्रॉस चेक केले, खरंच बूथप्रमुख आलेले आहेत का? 350 बूथप्रमुख आहेत आपले, काही नवीन नियुक्ती बाकी आहेत, तर बऱ्यापैकी बूथप्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. मी जर आता म्हटलं की अतिशय चांगलं वातावरण आहे तर तुम्ही मग सुस्त होऊन जाणार, परंतु मी आप्पा इथे येण्याच्या पूर्वीच मागच्या 8 दिवसापूर्वी या विधानसभेची जबाबदारी दिल्याच्या नंतर कमीत कमी या विधानसभा क्षेत्रातल्या 500 लोकांशी फोनवरनं संवाद साधला आणि मला आज सांगायला आनंद होतो की अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आप्पासाहेब आणि त्या शिवसेनेच्या विषयी त्या ठिकाणी मला मिळालेल्या आहेत. काही गोष्टींमध्ये थोड्याशा सुधारणा आपल्याला कराव्या लागतील. काही ठिकाणी जसं आता बूथ प्रमुखांच्या संदर्भात सांगितलं त्याच पद्धतीने काही ठिकाणी शाखा प्रमुख असेल, काही कामाच्या निमित्ताने आपले शाखा प्रमुख जळगावला गेलेले असतील, तिकडं स्थलांतर झालं असेल तर त्या ठिकाणी नवीन शाखा प्रमुखाची नियुक्ती आपल्याला करावी लागेल. काही ठिकाणी युवा सेनेचे पदाधिकारी नेमलेले नसतील तर युवा सेनेचे पदाधिकारी आपल्याला नेमावे लागतील. महिला आघाडीचे जर काही पद रिक्त असेल तर त्या रिक्त पदांवर पण त्या पदाधिकाऱ्यांना आपल्याला नियुक्त्या द्याव्या लागतील. आणि म्हणून संघटना जर मजबूत असली तर 100% यश त्या ठिकाणी त्या पक्षाला मिळत असतंय. मला विश्वास आहे की अतिशय संघटनेचं चांगली बांधणी सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन चांगलं काम आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि बूथ प्रमुखांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
विकास कामांच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर मला वाटतं की अतिशय चांगली विकासाची कामं, मग शेतकऱ्यांच्या पाण्याच्या संदर्भातला विषय असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजनांचा संदर्भातला विषय असेल, तरुणांच्या हातांना काम मिळालं पाहिजे किंवा महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, म्हणून अतिशय चांगलं काम या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही सर्वांनी मिळून उभं केलेलं आहे. आताच किशोर आप्पांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकली, मी कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सूचित करतो, भडगाव पाचोरा दोन्ही तालुक्यांमध्ये म्हणजे आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढी रस्त्यांची यादी असेल, पांजण रस्ते असतील, शिवार रस्ते असतील, तेवढी यादी तुम्ही द्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत, त्या यादीला 100% मान्यता देण्याचं काम, जास्तीचा वेळ नाही, पुढच्याच आठवड्यात येणाऱ्या आठवड्याभरामध्ये त्या यादीला मान्यता देऊ, कारण त्याच्यात माझाही फायदा आहे, तेवढी मतं मला पण वाढतील इकडे. माझ्यावर जी जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे, या पाचोरा भडगाव विधानसभामध्ये माननीय किशोर आप्पांच्या माध्यमातून धनुष्यबाण किमान 50,000 पेक्षा जास्ती लीडने आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. आणि म्हणून तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आणि तुम्हाला सर्वांना मी दर 15 दिवसांनी त्रास देणार आहे. आता अशा बैठका दर 15 दिवसांनी, दर महिन्याला मी येणार, तुम्हाला त्रास देणार, कारण वर मला त्रास मुख्यमंत्री महोदय आदेश आहे. परंतु जर काही तुमचा जो काही मुद्दा आहे की बाबा विजेचं बिल वाढून आलं, असं बिलकुल होता कामा नये. असं जर काही झालेलं असेल तर किशोर आप्पांकडे द्या, आप्पा स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालतील. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना निश्चितपणे काळजी करायचं काही कारण नाही. त्यांच्या कार्यालयामध्ये शेकडोच्या संख्येने लोक त्यांचे प्रश्न घेऊन, त्यांच्या समस्या घेऊन त्या शिवसेनेच्या कार्यालयामध्ये उपस्थित असायचे. दिघे साहेब रात्री 2-3 वाजता त्या व्यक्तीचं ज्या अधिकाऱ्याकडे काम असेल, ज्याच्याकडे काम असेल, त्याला फोनवरनं विनंती करून तो प्रश्न सोडवण्याचं काम करायचे. आणि मला वाटतं की तीच परंपरा माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढे चालवण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न होत आहे.
मी जास्त बोलणार नाही, परंतु आपल्या सर्वांना ठाऊक असेल, मुख्यमंत्री महोदयांचं जे निवासस्थान आहे, वर्षा बंगला ज्याला आपण बोलतो, या वर्षा बंगल्यावर यापूर्वी ठराविक लोकांनाच प्रवेश दिला जायचा, विशिष्ट लोकांनाच त्या ठिकाणी प्रवेश मिळायचा. हे आपण सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही आज माहिती घ्या, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी आल्याच्या पासून दररोज हजारोच्या संख्येने अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, गडचिरोलीच्या टोकाच्या गावातनं आलेला सुद्धा सामान्य नागरिक मुख्यमंत्री महोदयांना थेट भेटू शकतो. अशा पद्धतीचं कार्य आज मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होताना आपण सगळेजण पाहतो आहोत. छोटा जरी विषय असेल, पंढरपूरची आषाढी एका